हाय सगळ्यांना, ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि फायनली मी आता घरी आली आहे. घरी म्हणजे सासरी आली मी आत्ताच. आणि तुम्ही सगळ्यांनी बघितलं मम्मीच्या व्हिडिओमध्ये मी दोन दिवस माहेरी गेलेली होती आणि आता मी आली आहे घरी. तर सगळ्यांना भेटली मी घरात. आणि गावात थोडं काम आहे ऋतुताईंसोबत, तर तिकडे जायचं आहे आपल्याला. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
तर आता मी निघाली गावात जाण्यासाठी. हे आहे सूर्योदय संकुल, इथेच ऋतुताईंचं ऑफिस आहे. त्या मला बोलल्या होत्या की तू निघाली की मला फोन कर, मग मी तशीच ऑफिसवरून तुमच्यासोबत येते आणि आपण दोघी गावात जाऊ. खरं तर गावात जाण्यामागे एक कारण आहे. उद्या ऋतुताईंच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यामुळे त्यांना अमोलदादांसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. त्यामुळे आम्ही एका शॉपमध्ये आलो. खूप सारी शॉपिंग केली आम्ही. आम्ही नक्कीच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये शॉप काय काय घेतलं ते दाखवू. यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर सगळं घरचं आवरलं.
मम्मीने दिलेला कुरडया उन्हात टाकतोय. दोन चार दिवसापासून अजिबात ऊन नव्हतं आणि खूप पावसाचं वातावरण, खूप धूळ, खूप वारं होतं. आज थोडंसं उघडलेलं आहे. अजिबात वारं, धूळ, वावधान वगैरे काहीच नाही आणि कडक ऊन आहे, त्यामुळे हा डोक्यावर आहे डायरेक्ट आणि एकदम उन्हाची ताप आहे.
हम्म आज ऊन पडलंय. कडक ऊन आहे आज एकदम, सूर्य डायरेक्ट डोक्यावर आहे आज.
म्हटलं आता अर्धा एक तास कुरडई थोडीशी सुकू, वाळू थोडी.
हम्म आधी दिलं एक दोन दिवस, पण मग परत थोडीशी म्हंटल परत आज ऊन आहे.
हम्म मम्मी बोलली होती एखादा तास ठेव फक्त ना, जास्त वेळ नाही.
हम्म ते दोन तीन दिवस पावसाच्या वातावरणात परत ख नाही का ओल्या जा म्हणजे असं ओलसरपणा येतो ना परत.
हम्म
आणि इकडे बॉक्समध्ये पण चकलं आहे, ते मम्मीने पाठवलंय माझं नाशिकवरनं त्या दिवशी, ते आपण उन्हात टाकायचं आहे.
हम्म
आज सकाळी आज सुट्टी घेतली आहे. <laughs> मग आता किती किती कडक उपवास आहे, काही चालत नाही आम्हाला. अहो आहे ना, पहा ना तुम्ही असं काय करता. हम्म बोला.
आज आहे नऊ मे आणि नऊ मेला ऋतुताईंचं अमोल भाऊंचं लग्न झालेलं. तर आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना सकाळपासनं सगळ्या नातेवाईकांचे फोन येत होते की लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडं कुरडाया पण झालाय पसरून, इकडे चकल्या पण वाळवलाय.
पण उन्हाचं काही सांगता येत नाही, ऊन मध्येच गरम होतंय, मध्येच पावसाचं वातावरण झालंय. पण जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत वाळवतो, कारण ते कडक वाळलं म्हणजे वर्षभर व्यवस्थित टिकतं. आणि अजून करायचं आम्हाला, आणि ह्या मम्मीनी पाठवलंय ते पूजाच्या मम्मीनी, हे माझ्या मम्मीनी <laughs> आम्हाला घरात करायचं अजून.
हम्म.
पण कधी मुहूर्त लागेल आपला?
हम्म. बटाटे आणू ना आज पन्नास किलो.
बटाटे आणतोय पण पाऊस बघ ना, वातावरण पण मध्ये चेंज होतंय.
हम्म, आता बघा लगेच होऊन गेलं.
हा चला बघत राहा पुढे काय काय होणार आहे अजून.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय गुड पूजा ऋतू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो हीच बाप्पाच्या चरणी आणि महादेवांकडे प्रार्थना.
कारण आज प्रदोष पण आहे आणि सर्वांना उपवास आहे आणि आज मी घरी दिसते कारण आज सुट्टी घेतली आहे.
आणि हो हम्म, आणि आज सुट्टी घेण्यामागे काय कारण आहे विचारा सगळ्यांनी.
<laughs> तर आज आमची अॅनिव्हर्सरी आहे, दुसरी अॅनिव्हर्सरी आमची.
हम्म. हम्म.
तर खूप लवकर गेली, <laughs> वाटत नाहीये.
दोन वर्ष.
हा खूप लवकर लवकर गेलं असं वाटतंय. आताच झालं होतं लग्न, इतक्यात दोन वर्ष झाले आणि आज आमची अॅनिव्हर्सरी आहे.
हम्म.
पण मग आज मी एकटीच घरी आहे, माझे मिस्टर बाहेर गेले, त्यांचं काहीतरी काम होतं, मग आता येतील संध्याकाळी येणार आहे असं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळं मग आजचा दिवस कसा जातोय काय बघत राहा तुम्ही.
हम्म. हम्म. आ- हम्म.
कमेंट म्हणजे एक दोन ताईंच्या कमेंट होत्या की तुमचं लग्न कसं झालं, तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे. तर आमचं लग्न लव्ह मॅरेज नाही झालंय, आमचं आमचं अरेंज मॅरेजच झालंय, ते पण घरच्यांनी ठरवलंय.
हम्म.
आणि काय म्हणजे नातेवाईकातच होते ना आमचं, तुम्हाला माहिती आहे आमची फॅमिली खूप मोठी आहे.
हम्म.
तर सगळे नातेवाईक एकत्र आहे, कोण याचं कोण त्याचं कोण, असं करता करता ओळख निघाली आणि त्याच्यात जमलं आमचं लग्न. <laughs> आणि लग्न झालं.
<laughs>
आणि त्याच्या आधी म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे पूजाचं लव्ह मॅरेज आहे, त्याच्यामुळे थोडीशी ओळख पण होती घरात, घरच्यांची. माझी पर्सनली त्यांच्यासोबत कोणतीच ओळख नव्हती किंवा काहीच नव्हतं. पण मग पूजामुळे कळालं की पूजामुळे म्हणा किंवा मग घरचे पण त्या गल्लीतच राहतात, पूजाची मम्मी म्हणा किंवा मावशी म्हणा, आजी म्हणा, सगळे गल्लीत राहतात. त्याच्यामुळे एक प्रकारे ओळख होती यांच्या घरासोबत सगळ्यांची.
हम्म.
मग विषय झाला घरी आणि एक मुलगी येणार होती, त्याच्यामुळे मग <laughs> दुसरी पण एकाच घरातल्या, आणि घरातलं सगळं चांगलं होतं किंवा व्यवस्थित होतं सगळं, त्याच्यामुळे मग घरातल्यांनी मिळून निर्णय घेतला आणि आमचं लग्न झालं.
<laughs> हम्म. मग आता कसं वाटतंय, दोन वर्ष कसे गेले तुमचे?
कळालंच नाही, <laughs> दोन वर्ष कळालंच नाही कसे गेले.
<laughs>
पण फायनली आज दोन वर्ष झाले लग्नाला.
हम्म. हम्म.
आणि इथून पुढं पण कसे जातील ते तुम्ही बघत राहा.
हा, मागचे दोन वर्ष नाही दाखवता आले, पण पुढचं आयुष्य तुम्हाला दाखवू आम्ही, शेअर करू तुमच्यासोबत.
हा दिस हा आणि आमच्या लग्नाचा पण व्हिडिओ सुवर्णताईचं तुम्ही व्हिडिओमधून बघितले असतील, पण आज थोडेफार तुम्हाला फोटो दाखवतो आम्ही व्हिडिओमधनं की लग्न कसं झालं होतं काय, थोडेफार फोटो दिसतील.
हा. हम्म. हा, कारण खूप ताई आणि खूप ज्या जुन्या मावशी आहेत, ज्या मम्मीला युट्यूबवर जॉईन आहेत, त्यांनी लग्नाचे व्हिडिओज, हळदीचे वगैरे, पुऱ्यांचे वगैरे आपण सगळे शेअर केलेले, मेहंदीचे, यांच्या हातावर मीच मेहंदी काढलेली होती आणि सगळे फोटो, सगळे व्हिडिओज आहेत आमच्याकडे.
हम्म. पुऱ्यांचे, मेहंदीचे सगळं बघितलंय. हा
ऑलरेडी मम्मीने सगळं टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही यांचं लग्न बघितलंच असेल आणि नसेल बघितलं तर सुवर्णा ब्लॉगवर नक्की बघा.
तर बघा.
आणि फोटोज पण आम्ही शेअर करतो आज, असेल ना फोटो?
हा फोटो आहे ना फोटो.
फोटोज आहेत, तर आम्ही फोटोज पण शेअर करू तुम्हाला.
आणि बघत राहा आजचा दिवस कसा जातो काय जातो.
हम्म.
चला तर मग आता दोन वर्षापूर्वी आमचं लग्न कसं झालं, हळद कशी झाली आणि मेहंदीचा कार्यक्रम कसा झाला ते तुमच्यासोबत शेअर करतो. तर लग्न आणि हळद तर माझी सिन्नरला झाली होती, पण हळद मेहंदीचा कार्यक्रम आमच्या घरापुढेच केला होता. छोटासा कार्यक्रम होता, पण मग घरातले जेवढे नातेवाईक होते तेवढे आले होते आणि माझे भाऊ बहीण सर्वजण होते. आणि मेहंदीचे पण फोटो बघताय तुम्ही. खूप उशीर झाला होता, अर्धी मेहंदी तर निघून पण गेली होती हातावरची, पण मग त तसंच शूट केलं होतं आम्ही. आणि रात्रीचे तरी सा साधारण बारा साडेबारा वाजले असतील. खूप उशीर पण होता आणि हौस पण होती फोटो काढायची, मग फोटो काढले. त्यानंतर सकाळी हळदीचा कार्यक्रम होता. हळद घरी दळली आणि हळदीचा कार्यक्रम सिन्नरला होता. तुम्ही बघताय डेकोरेशन, तर हे डेकोरेशन आमच्या गणेश भाऊंनी केलं होतं. त्यांना डेकोरेशन करायची खूप आवड आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि हे आमच्या हळदीचे फोटो. तर हळद आमच्याकडे पहिले मुलाला हळद लावतात, आमच्याकडे म्हणजे सर्वांकडेच पहिले मुलाला हळद लावता आणि मग मुलीला हळद लावता. त्याआधी आम्ही मस्त फोटोशूट केलं होतं. तर फोटोज पण खूप छान आले होते. तुम्ही बघताय पुढे बघायलाच अजून खूप सारे फोटो आहे आमचे, पण आज जेवढं आम्हाला तुम्हाला दाखवणं शक्य होतंय तेवढे फोटो दाखवले, कारण फोटोचा जर पूर्ण अल्बम टाकला असता तर व्हिडिओ अजून खूप मोठा झाला असता. पण मग जेवढं शक्य होतं तेवढं आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. याआधी तर का काही फोटो आणि व्हिडिओ तुम्ही सुवर्णाताईंच्या व्हिडिओमध्ये पण बघितले असतील, पण आज दोन वर्षापूर्वीच्या आठवणी आमच्यासोबत तुम्ही पण बघा, कारण आज आम्ही पण सकाळपासून बघत होतो, त्यामुळे आम्हाला असं वाटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर इकडे पूजा, पूजाची मम्मी पप्पा, गणेश भाऊ सगळ्यांचेच लुक बघताय. आणि हे आमचा वैदिकचा लुक होता. तर वैदिकला आम्ही मस्त महाराष्ट्रीयन लुक केला होता त्यां आणि मॅचिंग केलं होतं सगळं. तर बघताय छान दिसत होते. वैदिकचा लुक मला सर्वात जास्त आवडला होता. संध्याकाळच्या लग्नापेक्षा आमचा वैदिकचा लुक छान होता.
आणि वैदिकचं लग्न आमचं एकदम मुहूर्तावर लागलं होतं. वैदिक साधारणपणे साडेदहा ते अकराला लागलं होतं, कारण तो मुहूर्त दिला होता त्यावेळेसचा. आणि सगळ्यांचे लुक पण तुम्हाला सं पुढे दिसतीलच. आणि सप्तपदीची जी रांगोळी काढली होती ती पण घरीच काढली होती. गणेश भाऊ, पूजा, पूजाचे मित्र मैत्रिणी, त्यांचे सर्व ग्रुप त्यांनी मिळून सकाळी पहाटे येऊन रांगोळी काढली होती. इकडे मम्मी पप्पा सगळ्यांचे लुक बघताय तुम्ही. वैदिकचं लग्न आमचं खूप छान झालं होतं. त्यानंतर संध्याकाळचं पण बघताय, संध्याकाळी पण आमची एंट्री खूप मस्त केली होती. इकडे जे छत्री धरून असतात ते आम्ही नवीनच लावलं होतं पहिल्यांदाच, असं मला तर वाटतं की पहिल्यांदाच होतं आमच्या लग्नात ते मागे छत्रीवाले. आणि आमचा पूर्ण घरात तर पहिल्यांदा तसं झालं होतं आणि सगळ्यांना खूप आवडलं होतं. तर बघितलं तुम्ही सगळे फोटो कसे वाटले नक्की सांगा. आणि तुमच्यासोबत अजून लग्नाचे व्हिडिओ पण शेअर केले ते पण बघा.
चला आता लग्नाचे फोटोज आणि व्हिडिओ क्लिप्स तर तुमच्यासोबत शेअर केल्यास, तर त्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि व्हिडिओ कंटिन्यू पुढे राहणार आहे, त्यामुळे पुढचा पार्ट पण लवकरच येईल, तोही नक्की बघा. Bye bye.